काँग्रेसचे नेते आणि माझे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारजी यांनी काहीतरी पत्रकार परिषद असताना आरोप केले होते की मंत्री प्रताप सरनायकांची दोनशे कोटीची जमीन मीरा भाईंदरमधील त्यांनी तीन कोटीला घेतलेली आहे आणि त्यामुळे काही मीडियाच्या लोकांनी मला प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यांनी त्यात असंही सांगितलं की मी उद्या पत्रकार परिषद घेईन अकरा वाजता आणि कागदपत्र मीडियाच्या समोर जाहीर करेल परंतु मी सकाळपासून वाट बघत होतो त्यांची पत्रकार परिषद झाली नाही बोलून दहिसर टोल नाक्यावर काही परत पत्रकारांनी मला हाच प्रश्न विचारला की ही जमीन घोटाळ्याचं काय प्रकरण आहे मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की मी जमीन शोधतोय बाबा कुठली जमीन आहे दोनशे कोटी रुपयाची आणि त्याची किंमत मी तीन कोटी भरलेली आहे तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की अशी कुठलीही माझी वैयक्तिक जमीन ही मीरा भाईंदरमध्ये अशी लाटलेली किंवा घेतलेली नाही परंतु शेवटी राज्याचा एक मंत्री आहे जबाबदार मंत्री म्हणून जर विरोधी पक्षातल्या कुठल्या नेत्यानं आरोप केले किंवा कुणीही आरोप केले तर त्या आरोपाला उत्तर देणं मी माझं कर्तव्य समजते मी माझे नेते एकनाथ शिंदे सुद्धा ह्या विषयावर बोललो आणि त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारे आरोप होता शेवटी पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना जी काही वस्तुस्थिती आहे सांगणं मी माझं कर्तव्य समजतो त्यांनी मला सांगितलं की जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर येणं गरजेचं आहे कारण आरोप तर मंत्री म्हणून होतच राहतात परंतु पुराव्यानिशी जर काही आरोप केले तर त्यावर चौकशीसुद्धा होते आणि चौकशीनंतर त्यामध्ये काही निर्णय आहे ते माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेत असतात पक्षाचे प्रमुख म्हणून परंतु सकाळी अकरा वाजताची पत्रकार परिषद होती बारा वाजेपर्यंत झाली नाही माझा दहिसर टोल नाक्यावर व्हिजिट होती आणि त्या व्हिजिटनंतर मी बघितलं की अजून पत्रकार परिषद होत नाही काही माझ्या पत्रकार मित्रांनी सांगितलं की त्यांनी काही पत्रकार परिषद रद्द केलेली आहे ते दुसऱ्या कार्यक्रमात बिझी आहेत मी स्वतः त्यांना फोन केला की के माझ्यावर तुम्ही आरोप केलेला आहे तर बाबा काय प्रकरण नक्की ते तर त्यांनी मला काही माहिती दिली की बाबा हे अशाचं मला उन्हाकडनं तरी तुमच्याविषयी माहिती आली आणि त्या माहितीच्या अनुषंगानं काल मी पत्रकार परिषदेमध्ये दे ते बोललो त्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझी सून आहे मोठी सून त्या सुनेची एज्युकेशन इन्स्टिट्यूशन आहे जी शेकडो विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि काही वर्षापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी जे शैक्षणिक आरक्षित भूखंड असतात शासनाचे त्यावर अतिक्रमण होणे आणि चांगल्या चांगल्या एज्युकेशन इन्स्टिट्यूशन शहरात यायला हव्या यासाठी काही निविदा प्रक्रिया राबवली आणि त्या निविदा प्रक्रियेमध्ये बऱ्याच लोकांनी भाग घेतला त्यामध्ये माझ्या सुनेची एक संस्था होती आणि त्या संस्थेनं त्यामध्ये भाग घेतला आणि भाग घेतल्यानंतर मीरा भाईदर क्षेत्रातील एज्युकेशन पर्पजसाठी आरक्षिक जो भूखंड आहे त्यापैकी आठ हजार पंचवीस चौरस मीटर खरं तर विजय वटे वडेट्टीवारांनी सांगितलं होतं चार एकर कुठली तरी जमीन आहे तर जी आठ हजार पंचवीस स्क्वेअर मीटरची जमीन आहे ती निविदा प्रक्रिया राबवून सिद्धेश चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेस मिळाली राज्य शासनाच्या निकषानुसार आणि जी आरनुसार नुसार जी काही रेडी रेकनरचा दर असतो त्या दरापैकी पै वीस टक्के रक्कम ही भरावी लागते आणि त्यानंतर ती जमीन जी आहे ती शासनाचीच राहते जमीन काही कुठल्या संस्थेला ना मिळत नाही जमीन ही शासनाचीच राहते सातबारावर शासनाचंच नाव राहतं पण कब्जे वाटणं एज्युकेशन इन्स्टिट्यूशन ज्या चांगल्या संस्था असेल त्यांना त्या शैक्षणिक कारणासाठी दिल्या जातात परंतु शैक्षणिक कारणासाठी दिल्यानंतर कब्जा वहीबाटीची रक्कम म्हणून मालकी नाही कब्जे वहिवाटीची रक्कम म्हणून चार कोटी पंचावन्न लाख रुपये त्यांना भरायला सांगितले ते चार कोटी रुप पन्नास पंचावन्न लाख रुपये भर त्यांनी भरले आणि त्यानंतर एक कोटी अठ्ठावीस लक्ष रुपये स्टॅम्प ड्युटी भरून ते डॉक्युमेंट्स रजिस्टर झालं मी परत एकदा सांगतो की ही कुठलीही जमीन ही विकली गेलेली नाही एज्युकेशन पर्पजसाठी म्हणजे ज्युनियर के जीपासून बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा चालवण्यासाठी राज्य शासनानं कब्जे वहिवाटी हक्कावर ती दिलेली आहे सात बारावर राज्य शासनाचंच नाव राहणार आहे आणि ज्यावेळेस राज्य शासनाला असं वाटेल की ही जमीन आपल्याला परत घ्यायची आहे ती केव्हाही राज्य शासन परत घेऊ शकतो असा तो निकष आहे आणि त्यानुसार त्या संस्थेला सगळ्या ज्या प्रक्रिया असतात त्या प्रक्रिया पूर्ण करून मिळालेली आहे आता अशा प्रकारे काही माहिती नसताना जर कुणी नेते असे आरोप करत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे मी त्यांना खरं तर काल मला कळल्यानंतर मी माझ्या नावाचा वगैरे त्या ठिकाणी विचार झाला किंवा माझा मी दोनशे कोटीचा भूखंड तीन कोटी घेतला अशी माहिती दिल्यानंतर मी खरं तर त्यांना एक म्हणजे शोकस नोटीस काढणार होतो मी व पत्रही तयार केलं होतं की बाबा जर तुम्ही अशी वस्तुस्थिती काय असेल ती जाहीर करा नाही तर मी तुम्हाला अब्रू दक्षणींचा तुमच्यावर दावा दाखल करेल पण त्यांच्यावर त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्यांना कुणीतरी चुकीची माहिती दिली होती आणि ती चुकीची माहिती होती त्यामुळे त्यांनी कदाचित ती पत्रकार परिषद रद्द केली असेल परंतु अशा पद्धतीनं एखाद्या मंत्र्यावर आरोप करत असताना मोठ्या लोकांनी किंवा मोठ्या नेत्यांनी आरोप करत असताना वस्तुस्थिती पाहिली पाहिजे वस्तुस्थितीची काय म्हणजे त्याच्यामध्ये काय नक्की आहे ह्याची तुलना केली पाहिजे आणि त्यानंतरच आरोप करायला मताचं मी आहे खरं तर बघा ही तर निदान फक्त कब्जे वहिवाटीवर एज्युकेशन इन्स्टिट्यूशनसाठी सगळ्या निविदा प्रक्रिया वगैरे करून ही जमीन दिलेली आहे परंतु काँग्रेसच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं पूर्ण नवी मुंबई हे मोठमोठ्या संस्थांनी एक रुपया नामपत्रानं घेतलेले आहे म्हणजे हेच काँग्रेसचे नेते मंडळी एक रुपया नामपात्रदारानं ही एज्युकेशन इन्स्टिट्यूट ती एज्युकेशन इन्स्टिट्यूट हे हॉस्पिटल ते हॉस्पिटल अशा प्रकारे त्यांनी एक एक रुपया नामपात्रदारानं नव्याण्णव वर्षाच्या लीजनं किंवा कदाचित कन्व्हिन्स केलेल्या आहेत त्यावेळेस त्यांना हा विचार आला नाही का परंतु फक्त ही एज्यु